आणि अ, तुझ्या हेल्थ आता काही म्हणजे हे ऑपरेशन झाल्यानंतर तुझी हेल्थबद्दल तुला अजून काय म्हणजे किती काळजी घ्यावी, काय कळलं, शिकायला मिळालं या एक्सपिरियन्समधून?
हार्टबद्दल तर खूप खूप काही म्हणजे डॉक्टर्सनी जेवढं सांगितलं नाही तेवढं मला बाकी सगळ्यांनी जे काही सांगितलं. पण मला वाटतं you know अर्थात काळजी घेतली पाहिजे तब्येतीची, मीच नाही, एक मला असं वाटतं की सगळ्यांनीच घेतली पाहिजे. म्हणजे खूप जणांना तो शॉक होता, इन्क्लुडिंग मायसेल्फ, की म्हणजे काही असं व्यसन नाही, काही नाही, तेलकट तुपट काही खाणं नाही, तरीसुद्धा का? सो हे घडू कोणाबरोबरही शकतं, पण मला असं वाटतं की आपण जेवढी तब्येतीची काळजी घेऊ शकतो तेवढी घ्यावी. प्लीज आपण तब्येतीला जेवढं आपण ग्रँटेड घेतो तेवढं घेऊ नये. कारण म्हणजे एक मला डॉक्टरने सांगितलं की because I had a disciplined lifestyle म्हणून माझ्या बॉडीनी ॲटलिस्ट मला दीड ते दोन तास दिले. बऱ्याचदा आपण असं बघतो की इमिडिएट अटॅक आला आणि माणूस तिथल्या तिथे you know unfortunate incident झाला, पण at least my body gave me some time because माझा वर्कआउट होता, एक डिसिप्लिन लाईफस्टाईल होती. सो ॲटलिस्ट मला वाटतं की आपण तब्येतीकडे, हेल्थकडे ग्रँटेड न घेता तीन महिन्यातनं सहा महिन्यातनं एक चेकअप केला तर बरं आहे.
माझा प्रश्न सरांना आहे. सर, तुम्हाला जे जीवनदान मिळालं त्याचं श्रेय तुम्ही तुमच्या हेल्दी लाईफस्टाईलला पण देत आहे, तर आजची जी व्यसनाधीन पिढी आहे त्याला तुम्ही काय संदेश द्याल?
नाही रे, काय बिचारे उगाच पिढीला <laughs> म्हणजे असं बाहेर पडल्या पडल्या सगळ्या
सगळेच नाही आहेत, सगळेच नाही आहेत, पण जे आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
नाही नाही, खरं तर हल्ली खूप लोक म्हणजे हेल्थकडे पण असं मी म्हणणार नाही का काळजी घेतात, वॉक्सवर वगैरे जातात. आधी तेवढे नसायचे, हल्ली तर लोखंडवाल्यात आम्ही बघतो कधी रात्री लेट येताना पण लोक चालत बिलत असतात, धावत असतात. सो काळजी घेतात लोक, असं काही नाही. फक्त मला वाटतं अनफॉर्च्युनेटली आपल्या कंट्रीमध्ये सर्वायवल सगळ्यात प्राईम इम्पॉर्टन्स आणि प्रायोरिटीवर असतं, कारण सगळ्यांनाच काम करायला लागतं आणि त्यासाठी सगळ्यांनाच धावपळ करायला लागते आणि ती प्रायोरिटी आहे सगळ्यांची, कारण सगळ्यांना फॅमिलीबद्दल काहीतरी करायचं असतं. पण ते करत असताना मला वाटतं स्वतःच्या हेल्थकडे इतकं पण दुर्लक्ष करू नका की अरे काय होत नाही रे, काय नाही रे, असं पण नाही आहे. ठीक आहे, म्हणजे जे काय तुमचं असेल लाईफस्टाईल त्याच्याबरोबर एक हेल्थ चेकअप करायला काय हरकत आहे ना. सो सहा महिन्यांनी एक करत राहा.